नमस्कार मित्रांनो, janwalpashmimh YouTube चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर भरपूर कारवांबद्दल कमेंट येत होत्या, तर आज तुम्हाला कारवांचा पाऊस दाखवणार आहे मित्रांनो. तर हो का अशा प्रकारे हो का कारवांमधली ही फिमेल आहे, तर ही ही फिमेल आहे, तर ह्याचे पिल्ले या इकडे. तर हो का ही एक नंबर कारवांचे ही आज जन्मलेले पिल्ले आहेत, म्हणजे एक दिवसाचे बच्चे आहेत. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे ही पण झड ब्लॅकमध्ये एक नंबर पिच्चे कोणचे थोडे थोडे पायाला स्पॉट आहे. तर बघा अशा क्वालिटीमध्ये एक दिवसाची ही बच्चे आहे. तर नंबर दोन, तर मित्रांनो बघा हो का ही दोन नंबर, तर हो का ही बी क्वालिटीमध्ये बघा मादी एक नंबर असणार आहे आणि ह्याचे आहेत ते दहा ते बारा दिवसाचे अशा क्वालिटीमधले हो का झड ब्लॅक आहेत बघा याच्यामध्ये. तर झड ब्लॅकमध्ये हो का ह्याचे बच्चे. तर बघा मित्रांनो, जसं आपण म्हणलं होतं का ना व्हिडिओमध्ये कारवांचा पाऊस, तर तशाच प्रकारे मी तुम्हाला आज कारवांचे एवढे मोठे बच्चे दाखवणार आहे. तर मित्रांनो, तर हे बच्चे तुम्हाला मिळणार आहेत, मादी घेताल तर तेरा हजार रुपये आणि नर घेताल तर पंधरा हजार. तर अजून या तीन नंबरची मादी दाखवत होतो मित्रांनो. तर हो का ही बघा तीन नंबरची मादी, तर तीन नंबरची मादी बघा, तर तीन नंबरच्या मादीचे काही ही आहेत महिने म्हणजे तीस ते पस्तीस दिवसाचे. तर हे पण बच्चे आपल्याला द्यायचे आहेत, मादी घेताल तर तेरा हजार रुपयाला द्यायचे आणि नर घेताल तर पंधरा हजार रुपयाला. तर हे का बघा मित्रांनो, हे नर आहे आणि हे काही मादी आहे. तर एक नंबर क्वालिटीचे हे पण बच्चे आहेत मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असले तर वरी स्क्रीनवर नंबर देतो मित्रांनो. तर अशा प्रकारे कारवांचा पाऊस आहे मित्रांनो आपल्याकडे. आणि हे काय कामाला येते ते बी सांगणार आहे मित्रांनो. तर डुकरा असतील, हरणा असतील शेतामध्ये, तर एकाला बी शेतामध्ये येऊ न देणारी जात म्हणजे हो काही कारवान जात, जात रनिंगला फनिंगला एक नंबर असणारी जात कारवान जात. तर कोणाला पाहिजे असले तर स्क्रीनवर नंबर देतो. तर बाय मित्रांनो, जय हिंद मित्रांनो.